ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधारयोजना अंतर्गत आता OBC विद्यार्थ्यांना तब्बल 60,000 रुपयाची प्रतिवर्ष मदत मिळणार आहे. खेडेपाड्यावरून मोठ्या शहरात उच्च शिक्षणासाठी येणारे विद्यार्थी ज्यांना शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळत नाही, अशा होतकरू विद्यार्थ्यांच्या मोठ्या शहरात हाल होतात, कारण त्यापैकी बहुतांश विद्यार्थी हे सामान्य परिवारातून असलेले असतात. त्यात उच्च शिक्षणाचा खर्चही मोठा असतो. म्हणून अशा विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळावी याकरता शासनाकडून इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत ही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यात येत आहे. या योजनेची अटी व शर्ती, पात्रता काय असणार आहे या संदर्भातच हा एक शासन निर्णय GR काढलेला आहे. तर आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना साठी निकष व अटी लागू करण्यात पण 11 मार्च 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. यामध्ये आपण शासन नियमामध्ये पाहू शकता की इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जाती इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकडून निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास शासन निकष व अटी शर्ती शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यासाठी निकष व अटी खालील प्रमाणे आहेत. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज सादर करतील. सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण हे अर्जाची छाननी करतील आणि पात्र लाभार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुलामुलींचे वसतिगृह गृहपाल यांच्याशी संलग्न करतील. मूलभूत पात्रता काय असणार आहे यामध्ये दिलेले आहे, तर ते पाहूया. विद्यार्थी वसतिगृहात प्रवेशपात्र असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचा जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक असेल. अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्यांचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे.
व तसेच दिव्यांग प्रवर्गातून अर्ज सादर विद्यार्थ्यांना जिल्हा शल्यचिकित्सा यांचे 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. व तसेच विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखपेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्यावेळी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादित वाढ होईल, त्यानुसार या योजनेसाठी पालकांची आर्थिक वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. विद्यार्थ्यांनी स्व आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था व शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे. शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. शैक्षणिक निकष यामध्ये अशा प्रकारचे आहेत. सदरचा विद्यार्थी 12वीनंतर शिक्षण घेत असावा. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान 60% किंवा त्या प्रमाणात GDPचे गुण असणे आवश्यक राहील. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश घेण्यात येईल. यासाठी इतर 12वीच्या गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाईल. सदर योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे आरक्षण निश्चित करण्यात येत आहे. सामाजिक प्रवर्ग सदर योजनेअंतर्गत असे हे आरक्षण असणार आहे. इतर मागास प्रवर्ग 59, विमुक्त जाती व भटक्या जाती 34, विशेष मागास प्रवर्ग 6 आणि अनाथासाठी 1 असे एकूण 100 निश्चित करण्यात येत आहे आरक्षण खालीलप्रमाणे. तर ते या संदर्भात योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहेत ते पाहूया. भाड्याने राहत असल्यास व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र, नोटरी स्वयंघोषणापत्र, दिलेली माहिती खरी व अचूक असल्यास, कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेत नसल्याबाबतचे शपथपत्र, भाड्याने राहत असल्यास भाडेपट्टी व भाडे करारपत्र करारनामा, महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा असे हे कागदपत्रे लागणार आहेत. तर हप्ता हे पैसे कशाप्रकारे आपल्याला मिळणार आहेत? पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता असे त्रैमासिक कालावधी माहे जून ते माहे ऑगस्ट, माहे सप्टेंबर ते माहे नोव्हेंबर, माहे डिसेंबर ते माहे फेब्रुवारी, माहे मार्च ते माहे मे. रक्कम जमा करण्याची कालावधी ज्या दिवशी विद्यार्थ्याचा ऑनलाईन ऑफलाईन मंजूर होईल अर्ज, त्यानंतर 6 दिवसानंतर माहे ऑगस्ट दुसरा आठवडा, माहे नोव्हेंबर दुसरा आठवडा, माहे फेब्रुवारीचा दुसरा आठवडा.
असे हे राहणार आहेत. विद्यार्थ्यांना 60,000 रुपये कसे भेटणार हे एक तक्ता दिलेला आहे. खर्चाची बाब, भोजन भत्ता, निवास भत्ता व निर्वाह भत्ता असे एकूण 60,000 रुपये मिळणार आहेत. मुंबई शहर, पुणे उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता 32,000 रुपये, निवास भत्ता 20,000 रुपये, निर्वाह भत्ता 8,000 रुपये असे एकूण 60,000 रुपये असणार आहेत. इतर महसुली विभागातील शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 28,000 रुपये, 15,000 रुपये, 8,000 रुपये असे एकूण 51,000 रुपये. इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 25,000 रुपये, 12,000 रुपये, 6,000 रुपये असे एकूण 43,000 रुपये. तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 23,000 रुपये, 10,000 रुपये, 5,000 रुपये असे 38,000 रुपये असे रक्कम असणार आहे.